दिसता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल इतकी मस्त आजची आपली गोबी कंटकी तयार झालेली आहे. घरच्या साहित्यातून अगदी सहज पद्धतीने तुम्ही या पद्धतीनुसार कुरकुरीत अगदी एकदम टेस्टी अशी ही कंटकी बनवू शकतात. रेसिपी करायला खूप सोपी आहे. तर चला सुरुवात करूया. नमस्कार, Manju's Art and recipe आपले खूप खूप स्वागत आहे. अगदी घरच्या साहित्यातून झटपट तुम्ही अर्धा ते एक तासात कंटकी तयार करू शकतात. तर लागणारे साहित्य बघूया. गोबी कंटकीसाठी लागणारे साहित्य, या साईजचे फ्लावर मी अगोदरच तयार करून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून वगैरे. आता आपण साहित्य बघूया. हिरवी मिरची लसूणची पेस्ट, दोन कांद्याची paste, soya sauce, tomato sauce हा मी घरीच बनवलेला आहे. तुम्ही रेसिपीमध्ये बघू शकतात कशा पद्धतीने बनवलेला आहे. मीठ, लाल तिखट, ज्यात लाल तिखटचा कलर एकदम मस्त कलरफुल आहे तेच ते लाल तिखट मी वापरलेला आहे. काळी मिरची, रेड कलर, कॉर्नफ्लावर, तांदळाचं पीठ. एक ते दीड वाटी आपल्याला नंतर मैदा या गोबीमध्ये मिक्स करण्यासाठी लागणार आहे. तर चला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण सर्व साहित्य मिक्स करूया. सर्वप्रथम मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे. त्यानंतर जी कांद्याची अगदी प्लेन पेस्ट मी तयार केलेली होती घेतलेली आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण ही पेस्ट त्यामध्ये मिक्स करणार आहे. सोया सॉस, मिरीपूड, लाल तिखट, लाल तिखट अगदी लाल रंगाचं असणारच आपण यामध्ये वापरणार आहे. आणि त्यासोबतच थोडासा लाल रंग म्हणजे आपल्या कंटकीला मस्त असा कलर येईल. कलर ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तर कंटकीला थोडासा रंग कमी येईल, पण कंटकी खायला टेस्टीच होईल. त्यानंतर थोडंसं कॉर्नफ्लावर आणि अगदी दोन चमचे भरून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लावर एक चमचाभर जास्तीचं टाका. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि आता हे सर्व मिश्रण एकत्र करून घेत आहे. एकत्र केल्यानंतर त्याला मस्त असा रंग आलेला आहे आणि हे मिश्रण भिजवल्यानंतर किमान आपण पाच मिनिटासाठी साईडला ठेवून देणार आहे. मिश्रण पूर्ण असं एकजीव भिजलं जाईल इतकं असं मस्त एकत्र करून घ्या. आता मिश्रण छान एकत्र झालेलं आहे. आता पाच मिनिटासाठी मी साईडला ठेवून देत आहे आणि थोड्या वेळानंतर आपण जी गोबी घेतलेली आहे त्यामध्ये हे मिश्रण टाकून घेणार आहे. हे बघा, अगदी दहा ते पंधरा मिनिटानंतर मी हे मिश्रण त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व मिश्रण असं गोबीच्या पूर्ण बाजूला लागेल यानुसार मिक्स करून घेत आहे. आणि मिक्स केल्यानंतर त्याला कलर तर मस्त आलेलाच आहे.
एक चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि एक चमचा मी चटपटीत असा गरम मसाला त्यामध्ये वापरणार आहे. तुमच्याकडे जो आहे तो तुम्ही वापरला तरी पण चालेल किंवा नाही टाकला तरी पण चालेल, पण मला आवडतो म्हणून मी एक चमचा चटपटीत असा मसाला टाकलेला आहे. आता दीड वाटी मी मैदा घेतलेला आहे. दीड ते दोन वाटी आपल्याला मैदा लागू शकतो. आता हे बघा, यानुसार मैदा पूर्णपणे टाकून हे मस्त असं पूर्ण पीठ भिजून आपण अर्ध्या तासासाठी साईडला ठेवणार आहे. आता पीठ तर साईडला ठेवतच आहे, पण आता मी पंधरा ते वीस मिनटं आपल्या तेलाला पण तापायला वेळ लागतो, त्यामुळे मी तेल तापायला ठेवत आहे. आणि आपले जे हे मिश्रण होतं हे मी आता साईडला पंचवीस ते तीस मिनटं ठेवत आहे. आता हे मिश्रण साईडला ठेवल्यानंतर आपण अर्ध्या तासानंतर हे मिश्रण मी काढलेलं आहे. आणि हे बघा, अगदी ज्यावेळेला आपण गोबीचे कंटकी तळतो त्यावेळेला गोबीला पूर्ण कोटिंग लागलेली पाहिजे. म्हणजे आपण जे मैदा जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ते पूर्ण एकजीव होऊन त्या गोबीच्या सर्व बाजूला लागलेलं पाहिजे. त्याच वेळेला ती गोबी एकदम परफेक्ट आपली तयार झाल्यासारखी वाटते. एकदम गोबीचे लॉलीपॉप म्हणा किंवा कंटकी म्हणा एकदम परफेक्ट त्याच वेळेला दिसतात ज्या वेळेला तुम्ही सर्व बाजूने त्याला कोटिंग लावसाल. आता बघा, आता गोबी ही मी मीडियम आचेवरती ठेवलेली आहे. मीडियम आचेवरती तळल्यानंतर ती एकदम क्रिस्पी बनते. आता हे बघा, यानुसार आणि गोबी ज्यावेळेला तुम्ही तळताय त्यावेळेला खूप वेळेस असं झाऱ्याने न हे करता अगदी पूर्ण गोबी तळल्यानंतर हळूवार जर काढली ना तर ती जी लागलेली कोटिंग आहे ती एकदम मस्त त्या गोबीलाच राहते. यानुसार आता मी पूर्ण गोबी आपली तळत आलेली आहे आणि मी काढून घेतलेली. बघू शकता किती मस्त कलर आपल्या गोबीला आलेला आहे. यानुसार हळूवार करत मी सर्व गोबीची जे लॉलीपॉप आहे ते तळून घेत आहे. आणि गोबीची कंटकी करताना तुमची जर कोटिंग निघत असेल तर तुम्ही अजून पाच मिनटा किंवा दहा मिनटासाठी ज्यावेळेस तुम्ही हे पूर्ण पीठ गोबी मिक्स केलेले असते त्यावेळेला थोडंसं साईडला ठेवा, म्हणजे थोडा हळूवार पूर्ण मिश्रण एकत्र तयार झाल्यानंतर ते एकजीव होतं आणि गोबीची कोटिंग एकदम मस्त लागून येते. हे बघा, जसं जसं मी नंतर हळूवार काढत आहे तशी तशी गोबीला कोटिंग एकदम मस्त लागलेलं आहे. यानुसार आता मी पूर्ण गोबीची जी कंटक्की आहे ती तयार करून घेतलेली आहे. बघू शकतात अगदी मस्त आजची आपली गोबीची कंटक्की तयार झालेली आहे. यानुसार तुम्ही घरी एकदा नक्की करा. आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही नक्की ही रेसिपी मित्रांसोबत शेअर करा आणि टोमॅटो सॉसची रेसिपी तुम्हाला जर बघायची असेल तर मी यूट्यूबमध्ये रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि या पद्धतीनुसार आपले आजचे गोबीचे लॉलीपॉप एकदम मस्त भारी झालेले आहे. व्हेजमध्ये तुम्ही एकदम मस्त असे यानुसार कंटकी तयार करून खाऊ शकतात. घरचे सर्वजण आवडीने खातील, लहानांपासून मोठ्यांना सर्वांना हे आवडणारे आजचे लॉलीपॉप तयार आहे. आणि असेच चमचमीत रेसिपी बघत राहा, खात राहा. Thank you.